मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी आंतरराष्ट्रीय भारती महोत्सव दोन हजार वीसला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमानं संबोधित करतील. व्हॅनविल सांस्कृतिक केंद्र हा कार्यक्रम आयोजित करत आहे. यामध्ये अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कवी आणि कलाकार आभासी पद्धतीनं उपस्थित राहणार आहे. राष्ट्रीय कवी महाकवी सुब्रमण्यम भारती यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उझबेकिस्तानचे अध्यक्ष शौकत मिर्झियोयेव यांच्यात आज व्हर्च्युअल शिखर बैठक होईल. कुठल्याही मध्य आशियाई देशाबरोबरची ही भारताची पहिली द्विपक्षीय शिखर बैठक असणार आहे. त्यात कोविडनंतरच्या काळात भारत आणि उझबेकिस्तानमधील वाढत्या सहकार्यासह द्विपक्षीय संबंधाच्या सर्व बाबींवर चर्चा होईल. परराष्ट्र मंत्रालय पुढील महिन्यात प्रवासी भारतीय दिवसासंदर्भात गल्फ कोऑपरेशन काउन्सिल आणि भारत या विषयावर दोन आभासी चर्चा करणार आहे. परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन दोन्ही बैठकींना संबोधित करतील. या चर्चेत भारत आणि परदेशातील सुमारे पंधरा नामांकित तज्ज्ञ सहभागी होतील. खरीप हंगामासाठी भात खरेदी सुरळीत सुरू आहे. नऊ डिसेंबरपर्यंत तीनशे बासष्ट लाख मेट्रिक टनपेक्षा जास्त धान खरेदी झाली आहे. मागील वर्षीपेक्षा ही खरेदी एकवीस दशांश दोन पाच टक्के जास्त आहे. देशातील कोविड आजारातून रुग्ण बरे होण्याचा दर चौऱ्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर दशांश टक्के इतका झाला आहे. गेल्या एका दिवसात सदतीस हजार सातशे पेक्षा अधिक रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले आणि एकतीस हजाराहून अधिक लोक संक्रमित झाल्याचं आढळून आलं. देशात तीन लाख बहात्तर हजाराहून अधिक कोविड बाधितांवर उपचार सुरू आहे. नैसर्गिक आपत्ती आणि इतर कारणांमुळे कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक विवंचनेतून बाहेर काढण्यासाठी राज्य शासनानं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली आहे. या योजनेतून आतापर्यंत वाशिम जिल्ह्यातील नव्वद हजार सातशे सहासष्ट शेतकऱ्यांना पाचशे एकाहत्तर कोटी बहात्तर लाख रुपयांची कर्जमुक्ती मिळाली आहे, अशी माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. फिटनेस का डोज आधा घंटा रोज या आवाहनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना निरोगी राहण्यास प्रेरित केल्याबद्दल जागतिक आरोग्य संघटनेनं मोदींचं कौतुक केलं आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित राहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.